लग्नातल्यासारखं वांग बटाट्याची भाजी करण्यासाठी लागणारे साहित्य: दोन बटाटे घेतलेत, पाव किलो वांगी, दोन टोमॅटो, एक लसणाचा गड्डा घेतला, थोडीशी कोथिंबीर, दोन कांदे घेतलेत आणि दोन चमचे तिखट घेतले, एक चमचा धने पावडर, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ आणि थोडासा गरम मसाला घेतला. तर आता आपण वांगे कापून घेऊया. तर कडेला पाणी ठेवूया, पाण्यात आपण वांगे कापून टाकू. ते कडेला वांग्याच्या कडेला काटे असलेले आपण असे अलगद काढूया आणि थोडंसं देठ कापून घेऊया. तर अशा प्रकारे मी हे वांगे कापून घेतलेले आहेत. मी अशा प्रकारे वांगे कापून घेतलेले आहेत. तर आपण हे बटाटे कापून घेऊया. तर मी हे बटाटे सालीसहित कापून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही काढू शकता हे साल. मी यामध्ये एकच बटाटा टाकणार आहे, मोठं वाटतंय म्हणून. तर अशा प्रकारे आपले वांगे बटाटे कापून झालेले आहेत. तर वांग बटाटे मिक्स भाजी करण्यासाठी आपण दोन कांदे कापून घेतलेले आहेत, दोन टोमॅटो कापून घेतलेले आहे, थोडासा भाजून घेतलेला आहे, खोबरं आहे, आल्याचा तुकडा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, दोन चमचे मी तिखट घेतलेला आहे, एक दालचिनीचा तुकडा, दोन लवंग आणि एक मिरी घेतलेली आहे, एक चमचा धने पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला, थोडीशी हळद घेतलेली आहे, एक वाटीभर शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आपण हे शेंगदाणे, कोथिंबीर, लसूण आणि हा गरम मसाला आणि खोबरं खलबत्त्यामध्ये वाटून शेंगदाण्याचं साल काढून हे शेंगदाणे कुटून घेत आहे खलबत्त्यामध्ये. तर अशा प्रकारे यामध्ये मी ही कोथिंबीर सुद्धा टाकणार आहे. तर लसूण, हे आल्याचा तुकडा, हे खोबरं, हे सर्व मी खलबत्त्यामध्ये वाटून घेणार आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी वाट आपला मसाला वाटून तयार आहे. जास्त बारीक पण नाही वाटायचं, जास्त मोठं पण वाटायचं नाही, मध्यम वाटूया आपण. हा मसाला असं जास्त बारीक पण वाटायचं नाही, मोठं पण वाटायचं नाही, असं वाटून घ्यायचं. तर चला आपण काढूया हे. तर याला आपण काढून घेऊया. तर चला फोडणी देऊया आपण. तर आता आपण मसाला वांग करण्यासाठी आपण कढई तापायला ठेवलेली आहे. तर यामध्ये आपण तीन माप तेल टाकूया. तीन माप तेल टाकलेलं आहे आपण. तर आपलं तेल तापत आलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण थोडीशी मोहरी टाकूया. तर आपले जिरे पण टाकूया. तर आता यामध्ये आपण कांदा टाकूया. तर मी कांदा परतायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्येच आपण मीठ का टाकून घेणार आहे. चवीपुरतं मीठ टाकणार आहे मी. तर जास्त लाल पण होऊ द्यायचं नाही, जास्त कच्चा पण ठेवायचा नाही, आपण मध्यम कांदा हे तळून घेऊया. तर मी आता अर्धा चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकणार आहे. तर मी आता थोडासा कढीपत्ता टाकते, टोमॅटो, धने पावडर टाकते, थोडंसं जिरे, या मसाल्याला आपण पाच मिनिट वाफ देऊया. तर आपण बघूया आपला हे कांदा टोमॅटो मसाला, त्याला तेल सुटत आलेला आहे. बघू शकता तुम्ही. तर मी यामध्ये थोडंसं पाणी ओतणार आहे. तर आपल्या मसाल्याला छानपैकी तेल सुटत आलेलं आहे. आपले मसाले छानपैकी फ्राय होत आलेले आहे, वास पण छान मस्त येतोय. तर यामध्येच आपण हे वांग बटाट्याची कापून घेतलेल्या फोडी मिक्स करूया. थोडे फिरवून घेऊया. तर मी यामध्ये आता थोडंसं कसुरी मेथी घेतलेली आहे, ती अशी चोळून टाकणार आहे. तुम्ही बघू शकता याचा कलर किती छान मस्त आलेला आहे. तर आपण हे पाच मिनिट झाकून ठेवूया. तर आपण हे झाकण काढून घेऊया. तुम्ही बघू शकताय. तर आपण यामध्ये थोडंसं पाणी ओतणार आहोत. रस्सा भाजी बनवण्यासाठी. तर आपण आता यामध्ये शेंगाचं हे मसाला कूट टाकणार आहोत. तर आपण हे खोबरं, शेंगदाणा, लसूण, आलं मसाला टाकून करून घेतलेलं. आपण हे मगाशी खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेलं मिश्रण आहे, तर ते आपण तेलात टाकलेलं आहे वांग्याच्या भाजीमध्ये. तर आपण अजून थोडंसं पाणी घालून हे उकळी येऊपर्यंत, तर आपण यामध्ये आणखी थोडंसं पाणी घालून उकळी येईपर्यंत शिजेपर्यंत ठेवूया. तर मी आता याला अजून एक दहा मिनिट मी बारीक गॅसवर ठेवणार आहे. तर मी याला झाकण लावून एक दहा मिनिट ठेवते. तर आता आपण हे झाकण काढून बघूया. तर ह्याला मस्तपैकी तेल पण सुटलेलं आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. आपण हे गॅस बंद करूया. आता आपण हे गॅस बंद करूया आणि झाकून ठेवूया. पाच मिनिटांनी हे आपण सर्व करूया. तर आता आपण हे बघूया कशी झाली भाजी. बघते वांग्याची भाजी. तर मस्तपैकी आपली भाजी तयार झालेली आहे. आपण यावर आता थोडीशी कोथिंबीर टाकूया. तुम्ही बघू शकता आपली भाजी. तर तुम्ही बघू शकता आपली भाजी कशी झालेली आहे, मस्त छान. तर याचा कलर सुद्धा मस्त आलेला आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा.